पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, ओवी नंबर एक्क्याण्णव ते शंभर, कर्मयोग. या कर्मयोगामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आपण पाहणार आहोत की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की स्वतःचं कर्तव्य खऱ्या अर्थानं नीतीनं केलं पाहिजे आणि निस्वार्थ जर तुम्ही आम्ही कर्म करत राहिलं तर खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जीवन सुंदर होणार आहे. स्वधर्म म्हणजे जबाबदारीची जाणीव आणि योग्य मार्गाने जर तुम्ही आम्ही चाललो तर देव, निसर्ग, समाज हे सगळे या भूतलावरच्या सर्व गोष्टी आपल्याला साथ देत असतात आणि सत्य प्रामाणिकतेनं की जीवनामध्ये खऱ्या अर्थानं यश प्राप्त होत असतं. की हाच भाग प्रत्येक ओवी आणि त्या ओवीचा अर्थ आपण संक्षिप्त रूपाने पाहू. देवतांतरान भजावे, हे सर्वता काही न करावे, तुम्ही स्वधर्म यज्ञी भजावे अनायासे. देवतांची इतर कोणीही वेगळी पूजा करायची गरज नाही. आपण आपल्या स्वधर्माच्या मार्गाने आपल्या कर्तव्यानुसार जे यज्ञ पूजा करतो त्यातच खऱ्या अर्थानं सर्व देवतांची कृपा सामावलेली असते. आणि यातून तुम्हा आम्हाला बोध घेता येईल की जीवन जगत असताना आपले दैनंदिन कर्तव्य प्रामाणिकपणे करणं हेच खऱ्या अर्थानं सर्वात मोठं पूजन आहे. बाहेर देव शोधण्यापेक्षा की स्वतःच्या नीतीने जर तुम्ही आम्ही कर्म करत राहिलं, काम करत राहिलं तर खऱ्या अर्थानं तो देवसुद्धा आपल्याला पावत असतो. अहेतुके चित्ते अनुष्ठापायताते पतिव्रता पतिते जिया परी. जशी पतिव्रता स्त्री कोणत्याही अपेक्षेशिवाय पतीची मनोभावे सेवा करत असते, तशीच आपणही निष्काम भावनेने आपला स्वधर्म आचरावा, निष्काम भावनेने आपण कर्म करत राहावे की कर्तव्य करत असताना फळाची चिंता नको. निस्वार्थ कर्म हेच खऱ्या अर्थानं महान आहे आणि त्याच्यामध्येच शान आहे. तैसा स्वधर्मो रूप मखो, हाची सेव्य तुम्हा एको, ऐसे सत्य लोकनायको बोलता झाला.
परमेश्वर म्हणतो, तुम्ही फक्त स्वधर्मच सेवा म्हणून घ्या, त्यातच सर्व यज्ञ पूजा पूर्ण होत असतात. की ज्या ठिकाणी आहात त्याच ठिकाणी आपल्या भूमिकेतून समाजासाठी चांगलं कर्म करा, तीच खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे, तीच खऱ्या अर्थानं या भगवान परमात्म्याची सेवा आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. देखा स्वधर्माते भजाल, तरी कामधेनू हा होईल, मग प्रजा हो न संडील तुमते कदा. जर तुम्ही स्वधर्माचे पालन केले तर तो स्वधर्म कामधेनूसारखा तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेल आणि तुमच्या चिंता खऱ्या अर्थानं वारतील. आपण योग्य मार्गाने राहिलो तर जीवन जगत असताना जीवनामध्ये आपोआप सुख, समाधान, आनंद हा प्रत्येक क्षणाक्षणाला मिळत असतो. जय येणे करुणी समस्ता, परितोषु होईल देवता, मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. तुम्ही स्वधर्माने देवांना संतुष्ट केले तर देव तुमच्या मनातील इच्छा स्वतःहून पूर्ण करत असतात. देवाला तुमची दुःख कळत असतात आणि म्हणून मनापासून तुम्ही कोणतंही केलेलं चांगलं काम की नेहमी परतफेड करून जातं, त्याचं चांगलं फेळ फळ नेहमीच जीवनामध्ये आपल्याला मिळत असतं. या स्वधर्म पूजा पूजिता, देवता गणा समस्ता, योगक्षेमो निश्चिता करीती तुमचा. स्वधर्म पूजनेने देवता तुमचा योगक्षेम म्हणजे जिन्या झोप्याची काळजी नक्की घेतात. की जीवनामध्ये प्रामाणिकता असली की सर्व परिस्थितीमध्ये ईश्वर आणि निसर्ग या सर्व गोष्टी आपल्याला जीवन जगत असताना साथ देत असतात. तुम्ही देवा ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तुम्ही देवांची सेवा केली तर देवही तुम्हाला प्रसन्न होतील आणि ही परस्परांची प्रेम साखळी आहे की तुम्ही या समाजामध्ये, विश्वामध्ये, या जगतामध्ये इतरांना जर आधार दिला तर आपल्याला आदर मिळतो, नातेसंबंध प्रेमाने टिकतात. म्हणजे तुम्ही जे द्याल तेच आपल्याला रिटर्न येणार आहे. तेथ तुम्ही जे करू म्हणाल, ते आपैसे सिद्धी जाईल, वांछितही पुरेल मानसींचे.
ज्या गोष्टी करण्याची इच्छा तुम्ही ठेवाल ती सहज साधेल. तुमच्या मानसिक इच्छा पूर्ण होतील. आणि म्हणून की जीवन जगत असताना सात्विक इच्छा आणि योग्य आचरण यामुळं खऱ्या अर्थानं की यश आपल्याला सहज गवसतं, यश आपल्या पदरामध्ये पडत असतं. वाचा सिद्धी पावाल, आज्ञापक होवाल, मनिये तुमते मागतील महारिद्धी. तुमची वाणी प्रभावी होईल, लोक तुमचे म्हणणे मान्य करतील, मोठी संपत्ती, तेज, प्रभाव मिळेल. की सत्य, प्रामाणिकता आणि उत्तम चारित्र्य जर आपण ठेवलं तर खऱ्या अर्थानं वाणीला शक्ती प्राप्त होते, विश्वास मिळतो, समाजामध्ये आपली प्रतिष्ठा वाढते आणि चार लोक आपलं म्हणणं खऱ्या अर्थानं ऐकत असतात. जैसे ऋतुपतींचे द्वार वनश्री निरंतर, ओळगे पळभार लावण्यसी. की ज्याप्रमाणे ऋतुपती म्हणजेच ऋतूंचा स्वामी निसर्गाला फळांनी भरून टाकतो, तसेच स्वधर्म पालनातून जीवनामध्ये नवनवीन सौंदर्य आणि समृद्धी येईल. ही खऱ्या अर्थानं धैर्याने, नीतीने केलेला प्रयत्न की शेवटी फळांनी भरलेला असतो आणि म्हणून जीवनामध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.